तर हे पहा, मी इथे आपली चण्याची डाळ शिजवून घेतलेली आहे. आता तुम्हाला समजलंच असेल ही मी डाळ कशासाठी केलेली आहे. हो, तर आपण या पुरणपोळ्या बनवणार आहोत. आता आपण ही वाटून घेऊया. ही पहा, मी अगदी कुकरला 5 शिट्ट्या घेतलेल्या आहेत आणि ही मी भिजवून घेतलेली होती. तर तुम्ही पाहू शकता ही अगदी मस्त अशी झालेली आहे. हे पहा, आता आपण वाटून घेऊया. तर इथे मी हे असं बाउल घेतलेलं आहे आणि यावर अशा प्रकारे हे चाळणी घेतलेली आहे आणि त्यावर ही डाळ घालून घेते. थोडी थोडी करून आपण वाटून घेणार आहोत. तर हे पहा, ही मी अशी चमच्यानेच हे करून घेते. अगदी छान अशी ही वाटली जाते. अगदी गरम असतानाच केली तर अगदी झटपट अशी ही डाळ वाटून होते. तर ही पहा, अशा प्रकारे ही अगदी मस्त अशी आपली ही डाळ वाटून होते. अशाच प्रकारे आपण बाकी सुद्धा करून घेऊया. हे पहा, तर हे पहा आपलं पुरण किती छान असं वाटून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर इथे मी आता कढईमध्ये इथे मी हे 2 चमचे तूप घातलेलं आहे आणि यामध्ये ही जी आपण डाळ वाटून घेतलेली आहे ती घालून घेऊया. हे 2 कप गूळ घेतलेला आहे. तुम्ही गोड किती खाता त्यावर तुम्ही गुळाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. तर इथे मी हा 2 वाटी गूळ घेतलेला आहे, हा किसून घेतलेला आहे आणि हा आपण आता मिक्स करून घेऊया. तर हे छान असं परतून घ्यायचं आहे. तर हे पहा, अगदी गूळ यामध्ये मिक्स होऊन गेलेला आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. अगदी मध्येच मी अर्धा चमचा सुंठ पावडर घालतेय, 1 चमचा वेलची पावडर घातलेली आहे. आता यामध्येच आपण अगदी जायफळ सुद्धा बारीक करून घेऊया. तर ही सर्व पूड आपण यामध्ये मिक्स करून घेऊया.
तर हे पहा, आपलं पुरण तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करूया. थंड झाल्यावर हे अगदी दाटसर होईल. हे पहा, आपलं पुरण तयार झालेलं आहे. आता आपण पीठ मळून घेऊया. तर मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपण यामध्ये मैद्याचा सुद्धा वापर करणार नाहीयेत. अगदी तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही अर्धा मैदा अर्धा गव्हाचं पीठ अशा प्रकारे घेऊ शकता. इथे मी अर्धा चमचा हळद घातली आहे आणि चवीनुसार मीठ घालते आणि हे मळून थोडं तेल घालून घेऊया. हे आता आपण अर्धा तास रेस्टला ठेवूया. तर हे पहा, आपलं पीठ सुद्धा हे छान असं झालेलं आहे. आता आपण पोळी बनवून घेऊया. पुरण सुद्धा रेडी आहे. तर हे मी पिठाचे गोळे करून घेतलेले आहेत आणि आपल्याला तेवढ्याच साईजचे पुरणाचे गोळे सुद्धा करून घ्यायचे आहेत. तर हे पहा, अशा प्रकारे हे बनवून घेतलेले आहेत. आता आपण याला अशा प्रकारे ही वाटी बनवून घ्यायची आहे. तर आपण पिठाचा आणि पुरणाचा गोळा अगदी सेमच साईजमध्ये घेतलेला आहे. हे पहा, अशा प्रकारे आणि आतमध्ये घालून घ्यायचा आहे आणि हे एक्स्ट्राचं पीठ असेल ते काढून घ्यायचं. तर आपण ही लाटून घेऊया, पिठामध्ये घोलून घेऊया. तर ही पहा, आपली पोळी अगदी छान अशी झालेली आहे. आता भाजून घेऊया. तर इथे मी पॅन ठेवलेला आहे, त्यावर ही पोळी घालून घेतलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता आपली ही पोळी किती अगदी छान अशी झालेली आहे.
आणि टम्म सुद्धा फुगलेली आहे. हे पहा. तर अशाच प्रकारे तुम्ही सुद्धा बनवून पहा. अगदी सुंदर अशा ह्या होतात. हे पहा ना. पहा. तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशा ही तयार होते आणि याचं पुरणसुद्धा अगदी शेवटपर्यंत पोहोचलं जातं. तर बाकीसुद्धा आपण अशाच प्रकारे बनवून घेऊया. तर ह्या पहा आपल्या सुंदर अशा 20 ते 25 पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत.